नवरात्रीचा तिसरा दिवस. या दिवशी एक अद्भुत देवीची पूजा केली जाते आणि तिच्या पूजेत एक खास रंग परिधान करण्याची परंपरा आहे. पण तुम्हाला माहिती आहे का ही देवी कोण आणि तो रंग कोणता? नवरात्री स्पेशल सिरीजच्या तिसऱ्या दिवशी आपण पाहणार आहोत एक अत्यंत खास देवीचं रूप, माता चंद्रघंटा. तिच्या कपाळावर अर्धचंद्राची घंटा आहे आणि ती सिंहावर आरूढ होऊन भक्तांचे रक्षण करते. या दिवशी भक्त कोणता रंग धारण करतात जो धैर्य, आत्मविश्वास आणि स्थैर्याचं प्रतीक आहे. चला तर मग जाणून घेऊया चंद्रघंटा देवीची कथा, तिचं तेजस्वी स्वरूप आणि महिषासुरासारख्या दुष्टावर विजय कसा मिळवला. महिषासूर हा अत्यंत पराक्रमी आणि कपटी राक्षस होता. ब्रह्मदेवाकडून त्याने वरदान मिळवलं होतं. त्याला कोणताही देव मारू शकणार नाही, फक्त स्त्रीच्या हातूनच त्याचा वध होईल. या वरदानाच्या जोरावर महिषासुराने संपूर्ण स्वर्ग आणि पृथ्वीवर अत्याचार सुरू केले. देवांना पराभूत करून त्याने स्वर्गलोक ताब्यात घेतले. देव निराधार झाले आणि सर्वजण भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महादेवाकडे मदतीसाठी गेले. तेव्हा देवांच्या तेजातून एक दिव्य स्वरूप निर्माण झालं. त्या स्वरूपात सर्व देवशक्ती एकवटल्या आणि देवीने चंद्रघंटा रूप धारण केलं. महिषासुराने देवीला युद्धासाठी आव्हान दिलं. सुरुवातीला त्याने आपल्या राक्षस सैन्याला पुढे केलं, पण देवीच्या गर्जनेने आणि घंटानादाने हजारो राक्षसांचा नाश झाला. देवीच्या सिंहानेही अनेक दुष्टांचा संहार केला. शेवटी महिषासूर स्वतः रणांगणात उतरला. घंटानादाचा चमत्कार. जेव्हा महिषासुराने उग्र रूप धारण करून देवीवर हल्ला केला, तेव्हा देवीने कपाळावरील घंटा वाजवली. त्या नादाने महिषासूर चकित झाला. त्याचं संतुलन बिघडलं. तेवढ्यात देवीने त्रिशूलाने त्याच्या छातीत घाव घातला. महिषासूर जमिनीवर कोसळला आणि देवीच्या कृपेने धर्माचा विजय झाला. देवी सिंहावर आरूढ असून जे तिच्या पराक्रम आणि शक्तीचं प्रतीक आहे. सिंह तिच्या धैर्य आणि युद्धकौशल्याचं द्योतक आहे. तिच्या दहा हातात विविध शस्त्रे आणि कमळ आहे. त्रिशूळ, धनुष्यबाण, तलवार, गदा आहेत. तिच्या कपाळावर असलेली अर्धचंद्राची घंटा तेजस्वी आहे. या दिवशी निळा रंग हा मनाला स्थिरता, संयम आणि संतुलन देतो. जीवनात येणाऱ्या अडचणींवर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो. चंद्रघंटा देवीच्या पूजेतील रॉयल ब्लू रंग भक्तांना भयभीत परिस्थितीतही सुरक्षा आणि अभय प्रदान करतो. चंद्रघंटा देवी आपल्याला शिकवते की संकट कितीही मोठं असो, श्रद्धा आणि धैर्याने त्यावर विजय मिळवता येतो. ही होती चंद्रघंटा देवीची कथा आणि निळा रंगाचे महत्त्व. कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या नवरात्री स्पेशल सिरीजसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय माता दी. श्री स्वामी समर्थ.